हे प्रभु.
अगं दिदू, घरात काय वाजत आहे बघ बरं. गॅसवर दूध आहे, मांजर बिंजर बोका शिरला काय घरात? झाक आहे झाक, मांजराचाच आवाज यायला लागला बोक्याचा.
ओय. अयो, काय माणूस बिघडलंय. पैसा एवढा मोठा घातला ह्या माणसाला आणि ह्याच्या काय डोक्यावर परिणाम झाले का? खुशाल मुतपेत बसले बाई घरात. थांबा थांबा. पप्पा, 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 चला चला चला, तुमच्या जावायची तुम्हाला करामत दाखविते.
हा हा. काय झालं दिल बाय? अबा बाबा बाबा, काय झालं?
चला चला चला, घरात चला तुम्ही.
काय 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 पण
या घरात चला आपल्या. बघा बघा बघा.
मामा बसा, तुम्हाला मी मला पण सापडते. बसा इथं बसा, 2 मिनिटं खाली तुम्ही बसले का?
राम राम.
राम राम. बसले का?
अहो काय जावाई, काय पडतंय तुम्हाला हे?
अहो मी पियत नाही, मी कुठं पिलोय? वास घ्या.
काय हे यार लावलंय?
आहे का हे तुमच्यासाठी, तुमच्यासाठी आणलंय मी नियोजन.
कोण पिलंय?
कसलं कसं नियोजन टाईट प्या.
अहो काय प्या, तुमचा डोळा दुखतो राव, ऑपरेशन झालंय माझं, द्या सोडून, माझं काय नाही. पण तुम्ही तरी ह्या वाटेवर नाही जायला पाहिजे, इरुटच घेऊन बसलात असं.
अहो मी कुठं पिलोय बघा, जशाच तसंच आहे की.
हा
तुम्ही इथे या, या लवकर इथं.
आज तुम्हाला मी पाजणार आहे का मामा?
काय म्हणला?
आज मी तुम्हाला पाजणार आहे. माझ्या मनातली इच्छा आहे की तुम्ही माझ्याकडून आज दारू प्यावं.
पण तुम्ही नाही पिवा, माझी इच्छा आहे मनातली.
नाही नाही नाही, मी नाही पित.
हा, मग तुम्ही नाही पिले तर माझी इच्छा आहे मग.
हे तुमच्यासाठीच आहे, प्या.
हा, मग काय अडचण नाही.
मारा. मारा टॉप टू बॉटम.
हो.
तुम्ही कमून घेऊन बसला होता तिथं? मी उगा ऐकते मागापासून, काही बोला ना गेले. पप्पा बोलते म्हणलं, तुम्ही का घेऊन बसला होता तिथं?
त्यांचीच वाट बघतोय ग.
पप्पा बाहेर होते आणि तुम्ही कशी वाट बघत होता? तर मी आलते.
पे, पे, पे.
म्या मागून बघितलं, तुमच्या नरड्याला गलास होता, असं तोंडाला लावलेलं होत तुम्ही.
ऍक्टिंग करत होतो मी.
नाही नाही नाही, ते नाही पिले.
हा, मग त्यांना लगेच कळत आहे.
नाही नाही पिले, मला तवाच कळत.
मग घेऊन कशाला बसलेत पप्पा घरामध्ये, नाही पेले तर?
यांची वाट बघत आहे.
माझ्यासाठी आणलाय, माझ्यासाठी वाट बघत होते.
ह्याला अक्कल नाही.
त्यांची नाही इच्छा पिण्याची आणि ते पिणार बी नाही, ते मला गॅरंटी.
मग ते हवडा खाली कसा गेला? त्यांच्यासाठी, तुमच्यासाठी आणलाय तर.
मीच घेतलेला तो.
मामा, मी जरा येतो, जरा काम आहे.
आणि रेग बी व्हायला गेलेलं.
पटत आहे पप्पा तुमच्याच जीवाला वय.
नाही नाही, काय नाही केलं ते.
कुठं चाललात तुम्ही? प्यालात ना दारू? अं? मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. अहो, दुखण्याला 4 दिवस नाही झाले, डॉक्टर म्हणले 6 महिने लागते रिकवर व्हायला, तरी बी तुम्हाला 80-90% दिसतंय का नाही आणखीन ते बी माहिती नाही.
मग ते
हा.
नो कमेंट्स.
आणखीन तर काही दिसत बी नाही. त्यावरच तुम्ही असले ढंग सुरू केले. ते पलीकडल्या डोळ्याचं ऑपरेशन सांगितलं आणखीन करायचं तुम्हाला. आंधळे होऊन बसा त्यांना. वा, घरी राहून बी तुमचे कारनामे जे सुरू आहेत का ते सुरूच आहेत.